तर पहा, आत्ताच भाजीपाला घेऊन आलो आहे आणि हा भाजीपाला असा काढून ठेवला आहे आणि हा आता व्यवस्थित निवडून फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर भाजीला पहा काय काय आणले. फ्लावर, कांद्याची पात, भोपळा, वांगे, भेंडी, कोबी, टोमॅटो, कारलं आणि इकडं हर हिरव्या मिरच्या आहेत. मला सगळ्यात भारी ह्या मिरच्या आवडल्यात आज. मी म्हटलं आज मी आहे ना मस्त भजी करते मिरच्यांची. वा, किती छान आणि ताज्या सुस लुसलुशीत आहे. म्हणजे मला ह्या खूप आवडल्या, तर मी म्हटलं आज यांची भजीच करावा. इकडं आहे वांगे, बटाटा. तर मी इथं घेतलेत हे गहू, हे चांगले गहू आहेत म्हणजे. आणि याचा मी आता भरडा करणार आहे. हे मी म्हणजे स्वच्छ करते, म्हणजे याच्यामध्ये एखादा खडा वगैरे नाही ना ते बघते आणि नंतर याचं गिरणीतून भरडा काढून घेते आणि नंतर याची आपल्याला खीर करायची आहे. तर आपण आज खीर करणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल गव्हाची खीर कशी करतात, आणि जर नसेल माहीत तर मी तुम्हाला सांगते कशी करतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पहा पुढं का याची खीर कशी करतात. तर मी हे पहिले याचा भरडा काढून घेते. तर मी हा गव्हाचा जो मी गहू दाखवला होता तुम्हाला, त्याचा हा भरडा काढून घेतलेला आहे. तुम्हाला म्हटलं ना आपल्याला गव्हाची खीर करायची आहे, तर असा भरडा काढून घ्यायचा. अगदी लापशीसारखंच होतं हे, एक प्रकारची लापशीच. पण आपल्याला लापशी कशी असते, सुकी असते. आपल्याला लापशी सुकी करतात, आपल्याला लापशीसारखं नाही करायचं, आपल्याला खीर करायची म्हणजे आपल्याला पातळ करायचं आहे. तर काय करायचं, हे असं झालं आहे ना आपलं हे हा भरडा, तर याला चाळणीने चाळून घ्यायचं आणि चाळणीने चाळून घेतल्यावर जे खालचं पीठ नाही घ्यायचं, वरचं घ्यायचं आणि त्याचं बनवणार आहे आपण. आम्हाला इथं आमंत्रण आलं होतं, कारण उद्या गणपती यांचा विसर्जन होणार होता. तर इथं महाप्रसादाचं आमंत्रण होतं, तर आम्ही गेलो होतो महाप्रसाद ग्रहण करायला. तर तुम्ही पाहू शकता हा गणपती इतका मोठा गणपती होता आणि याची सजावट पण खूप छान केली होती. तर आणि इथं सत्यनारायणची पूजा पण चालू होती. तर हा गणपती मी पाया.